ब महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झाली, काही जि- जि- जिथं पडला पाऊस तिथं खूपच पडला. काही शेतकऱ्याच्या पेरण्या राहिल्या, त्या शेतकऱ्यांचे फोन येतात मग कधी करा. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, आता म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यात एकदा वातावरण तयार होणार आहे, त्यावेळेस तुम्ही पेरणीचा निर्णय स्वतःच घ्यावा. जमिनीत ओल असले तर तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या. आणि हे पाहू शकता की इंदोरची हे एक शाट केलेली माझं हे शेतामधलं उगून आलेलं आणि हे रोड आहे. आणि ह्या या ठिकाणी तुम्हाला सांगतो, इकडून एक ही त्रिशूल कंपनीची जात आलेली आहे. तर हिचं मी सगळं नियोजन तुम्हाला सांगणार आहे. माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मी कापसाबद्दल, तुरीबद्दल, कापसाबद्दल, तुरीबद्दल, सोयाबीनबद्दल दहा दहा दिवसाला कसं कसं नियोजन करतो हे सगळं मी याच्यामध्ये दाखवणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. पण राज्यात मात्र आज एकोणीस जून, वीस जून, एकवीसपर्यंत सरी सरी येणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. सर्वदूर पडणार नाही, सर्वदूरची अपेक्षा सध्या ठेवू नका राज्यात फक्त. त्याच्यानंतर राज्यामध्ये सांगायचं झालं तर चोवीस जूनपर्यंत राज्यात वारं चालूच राहणार आहे. चोवीस जूनला वारं बंद होईल, पंचवीसपासून परत वातावरणात चेंज होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हे हे व्हिडिओ मी माझ्या शेतामधून देत आहे. आता देखील एका कापसामधून एक व्हिडिओ टाकलेला आहे, कापूस उगवलेला दाखवला आणि हे कंप्लीट सोयाबीन.